का हो, फरशीवर नाही काय जोर बसत? फुटू द्या की, काय झालं आता?
<laughs> परिशीच पुसली.
नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवरती. आणि आज आम्ही नारळ पाणी काढण्यासाठी, म्हणजे सगळ्यांनाच प्यायचे होते नारळ, म्हणून नारळ शोधायला आले होते. पण इथं काय चांगले पकलेले असे नारळ नव्हते, कारण मागच्या वेळेस भरपूर नारळ काढले होते या झाडाचे. आता पिवळ्या नारळाला तर नारळ आपल्याला चांगले पकलेले भेटत नव्हते, पण या हिरव्या नारळाला मात्र भरपूर नारळ लागले. 4-5 घस चांगले भरपूर नारळ लागले त्याला. काही नारळ कोवळे आहेत, चांगले पकलेले बघून आपण काढूयात ह्याचे नारळ. नारळाच्या झाडाची विशेषता सांगायची झाली ना, तर नारळाच्या प्रत्येक पार्ट काही ना काही त्याचा उपयोग होत असतो. आता हे छोटे छोटे नारळ एवढे गळून जातात, तरी सुद्धा नारळाच्या झाडाला एवढे सगळे नारळ आहेत. आता नारळाच्या झाडापासून हा असा झाडू पण मिळतो बरं का, तो रफ आणि टफ असतो. झाडाखालचा पालापाचोळा एकदम इझिली निघतो याने.
ओ नको. हा उचलते का? हा, <laughs> चला.
या नारळामध्ये पाणी भरपूर असल्यामुळे ना आमच्या सगळ्यांसाठी 2-3 नारळ बास होते, कारण ह्याच्यामध्ये पाणी भरपूर मिळते. जवळजवळ एका तांब्यापेक्षा पण जास्त पाणी एका नारळामधनं निघतं. आणि नारळ काढून द्यायचं हे काम नेहमी आम्हा बायकांकडे कधीच नसतं. आहो, भैया किंवा मामा त्या तिघांपैकीच कोण ना कोण काढून देत असतं. मग ते स्वतः पण पितात आणि आम्हाला सगळ्यांना घरामध्ये किचनमध्ये आणून देतात.
तिकडं बघ.
पाहिजे.
तिकडं दे काकांना. काय छप्पा तांब्या पाहिजे त्यांना, है ना? रोहिणी, रोहिणी, तिकडे जा.
अगं लय किती नारळ पाणी करतो, किती तू करतो
भरलं वाटतं.
किती सु करतो.
काय
नारळ पाणी. मग खूप मोठं का होतं, मग माझं होतं एवढं होतं.
हं? हम्म. हो.
आता तर चाटून चाटून खायला लागते.
कशाला?
पोरांनी थोडी माती उडवली.
हा? हा?
ए, हळूहळू प्या.
हळू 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 काय अगो बाई, शर्यत म्हणलं संपवलंच की त्यानं. दिदा पीच ना आयुष. हा, मग काय तर. शेंगदाणा घातलं. थांब आयुष.
आयुष, माती उडते.
कुठं होतो?
दिदा झालं का? हं, झालं.
तसं बघायला गेलं तर पुण्यात असताना विकत नारळ पाणी आणायचं आणि प्यायचं, त्याच्यापेक्षा ना असं झाडाचं नारळ पाणी काढून सगळ्या कुटुंबासोबत, आपल्या फॅमिलीसोबत एकत्र बसून प्यायला झाडाखाली मजा येते. आणि हा अनुभव आम्ही प्रत्येक फळा म्हणजे आमच्या शेतामध्ये जी काही फळं येतात, आंब्याच्या सीझनला आंबा पार्टी करतो आम्ही, नारळाच्या सीझनला नारळ असतात, मोसंबीच्या वेळेस मोसंबी असतात. म्हणजे सगळे आम्ही एकत्र झाडाखाली मिळून ना अशी खायची प्यायची पंगत नेहमीच रंगत असते आमची. तसं लॉकडाऊनमधल्या खूप मेमरी आहेत आमच्या, पण तेव्हा काय आपलं चॅनेल नव्हतं. पण आम्ही सगळे मिळून असताना खाणं पिणं मात्र खूप एन्जॉय करतो. आणि स्पेशली अनहेल्दी नसतं, आपल्या शेतातली फळंच असतात.
गोड आहे पण. का हो, फरशीवर नाही काय जोर बसत? फुटू द्या की, काय झालं आता?
<laughs> परिशीच पुसली.
आता इथं झालं असं की नारळातलं पाणी काढलं होतं, त्यातलं खोबरं काढायसाठी हे मातीवर खाली फोडत होते नारळ, म्हणून आम्ही म्हणलं ह्या फरशीवर फोडा. त्यांना वाटत होतं फुटेल, पण एकदाच नारळ हाणला आणि फरशीचे तुकडे झाले, म्हणून आम्ही इथं हसत होतो.
फरशी फुटली त्याची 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 काढायला. शर्ट सगळा घाण पुढे डेरीवर वडून काढताना असं करा एकदा, पण छाती पडलं.
हनुमान हनुमान.
अरे माझ्या छाती पडली, आपण नारळ काढला.
पप्पा ना म्हणतो
नारळ पाणी का चांगलं आहे बघ, काय म्हणा हे फोड आणि दे जा.
आता इथं आत्यांची तब्येत थोडी खराब होती, त्यांना जरा कणकणच आली होती, सर्दी खोकला होता.
तुला काय जात
तरी पण आम्ही सगळे एकत्र बसलो होतो म्हणून त्या आल्या होत्या. तर इथं आम्ही नारळाचं पाणी सगळं घेऊन पिऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मुलांसोबत ना इथं नारळातली मलाई खायची चालू होती.
आम्ही काढून घेतो. चमचा नाही म्हणायचं, आमच्या हाताचा चमचा आहे.
आज तर मग अशी होत्या.
आणि ना छान लागतं थोडं.
ते होतं ना, तो गोटे का काय ती.
हा हा, अच्छा, ताडगोळ.
ते मस्त झालं. ताडगोळे.
आता इथं मुलांचा पण चांगला मलाईवरती ताव मारायचं चालू आहे. आम्ही तिघींनी पण खाऊन घेतलं. आता तुम्ही म्हणाल तुम्ही सगळ्यांनी खाऊन घेतलं, यांना दिलं की नाही, त्यांनी एवढे नारळ फोडून दिले, तर त्यांनी पण खाल्ले, पण ते कॅमेऱ्यात काही शूट झालं नव्हतं कारण ते कॅमेरामन होते ना, त्यामुळे.
कुणाला देऊ?
खातो.
मी म्हटलं घेऊन ये 2 चमचा.
केलं होतं.
आता एक एक करून सगळे नारळ फोडून घेतले होते, त्यातली मलाई पण खाऊन झाली आम्ही. आणि त्याच्यानंतर एक 2-1 तास आम्ही तिथंच झाडाखाली गप्पा मारत बसलेलो. मुलांची पण त्यांची किलबिल वेगळीच चालू होती आणि आमच्या मोठ्यांच्या गप्पा वेगळ्याच चालू होत्या. आता या व्लॉगमुळे ना तर ह्या आठवणी मात्र मोबाईलमध्ये राहतील. जेव्हा मुलं मोठे होतील, हे व्हिडिओ बघतील, तेव्हा त्यांना पण खूप भारी वाटेल.
म्हणजे आत्ती सारखं ती नुसतं हात फिरवलेलं नाही तर बटरफ्लाय करताना दिसत होता ना तुम्ही. तू खा.
बघा बघा.
कशाला मारतोय?
अकल का बच्चा, अकल का बच्चा समझ.
आता झालं, मुलं त्यांचे त्यांचे खेळण्यात दंग झाली होती. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.